अतिक्रमित शेडमुळे अहिल्यानगर झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांच्या घरात शिरलं पावसाचं पाणी. ग्रामपंचायतीचे जाणून बुजून याकडे दुर्लक्ष, महिला नागरिकांचा आमरण उपोषणाचा इशारा. काल झालेल्या पावसामुळे अहिल्यानगर झोपडपट्टी येथे राहणाऱ्या नागरिकांच्या घरात गुडघाभर पाणी शिरून मोठ्या प्रमाणात घरातील साहित्याचं नुकसान झालंय. रात्री घटनास्थळी तात्काळ ग्रामपंचायत सदस्य देवराज पिटू बागल यांनी धाव घेऊन याची पाहणी केली. येथील नागरिकांनी याआधी ग्रामपंचायतीला याची 4 ते 5 वेळा तक्रार देऊनही याकडे जाणून बुजून ग्रामपंचायतीकडून दुर्लक्ष केलं जात आहे. या नागरिकांच्या घराशेजारी बेबी पारसे यांनी उंचावर भर टाकून अतिक्रमित शेड उभं केलं आहे. त्यामुळे गटारीचे व पावसाचे पाणी या नागरिकांच्या घराशेजारी साचून घरात पाणी शिरत आहे. या शेडमुळे पाणी जाण्याचा मार्गच बंद झालाय. त्यामुळे गटारीचे व पावसाचे पाणी हे येथील 3 ते 4 घरात शिरतं. हे शेड अतिक्रमित आहे. शेड काढण्याचे निवेदन तुकाराम वाघमारे यांनी आज माधवनगर ग्रामपंचायत सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांना लेखी स्वरूपात दिला आहे. यावर लवकरात लवकर कारवाई न झाल्यास सोमवार दिनांक 10/6/2024 पासून ग्रामपंचायत समोर बसून आमरण उपोषण करणार असल्याचं येथे राहणाऱ्या महिला व नागरिकांनी सांगितलं आहे.
काल रात्री पाऊस झाला 8, 8:30च्या दरम्यान. तेव्हापासून ते पाणी होतं ते पहाटे 3 वाजेपर्यंत पाणी चालूच होतं. कधीही पाणी आमच्या घरात येत नव्हतं. ह्या 10-15 वर्षात कधी, एवढ्या वर्षी मी तर राहते तरी सुद्धा नाही. पण जसं ही शेड आडवं राहिलेलं आहे तेव्हापासून माझ्या घरात पाणी आलं. एकाच घरात नाही, 6 घरात पाणी आहे.
पाणी गेलेलं आहे.
आणि गुडघे इतकं आहे. रात्रीचे ग्रामपंचायतचे सदस्य सगळे माझ्या घरात होते, पण त्यांनीही काही कारवाई केलेली नाही. मग आता आम्ही काय करायला पाहिजे ते तुम्ही सांगा.
सांगा, नाही तर आंदोलनाला
नाहीतर आम्ही आंदोलनाला बसणार.